नगरन्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे लेखी आश्वासनांची पूर्तता न केल्याने तांत्रिक कामगार युनियन आक्रमक तांत्रिक कामगार युनियनच्या बेमुदत धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस आझाद मैदान मुंबई येथे तांत्रिक कामगार युनियनच्या वतीने तीव्र आंदोलन पुकारले असून या आंदोलनाचा दुसरा दिवस असल्याची माहिती तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय सरचिटणीस प्रभाकर लहाने यांनी दिली तर तांत्रिक कामगारांची मागणी आणि प्रश्नांबाबत महावितरण प्रशासन उदासीन असल्याने प्रशासनाप्रती तांत्रिक कामगारांनी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे आणि दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानभवनावर नागपूर येथे मोठ्या संख्येने आक्रोश व्यक्त केला होता तर मुख्य कार्यालय प्रकाशगड येथे ठिय्या आंदोलनाची नोटीस सुद्धा देण्यात आली होती तरी देखील दिलेल्या आश्वासनानुसार प्रशासनास कामगारांचे प्रश्न सोडविता न आल्याने तांत्रिक कामगारांमध्ये असंतोष निर्माण झालाय यापूर्वी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संचालक मानव संसाधन यांच्या समवेत सविस्तर चर्चा करण्यात आली होती आणि या चर्चेमध्ये संघटनेने सादर केलेले सर्व प्रश्न हे योग्य असल्याचे मानव संसाधन संचालक यांनी मान्य केले होते तर सदरहून प्रश्न तातडीने मार्गी लावणार आणि प्रलंबित प्रश्न सोडविण्याबाबत प्रशासनाने लेखी आश्वासन दिले होते मात्र कंपनी प्रशासनाकडून महत्त्वाचे प्रलंबित आणि ज्वलंत प्रश्नांबाबत कारवाई अपेक्षित असताना देखील धोरणात्मक निर्णय असल्याचे लेखी कळवले जाते संघटनेला व कामगारांना हे अपेक्षित नसून व्यवस्थापनाचे धोरण हे कामगार आणि ग्राहकांना न्याय देणारे असावेत अन्यायकारक आणि कामगार विरोधी व्यवस्थापनाचे धोरण असल्याने तांत्रिक कामगारांचा रोष वाढत आहे त्यामुळे दिलेले आश्वासन त्वरित पूर्ण करून कामगारांचे प्रश्न व मागण्या मान्य कराव्यात असे तांत्रिक कामगार युनियनच्या वतीने सांगण्यात आले आहे या बेमुदत धरणे आंदोलनात तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय अध्यक्ष दिलीप कोरडे उपाध्यक्ष बी आर पवार सतीश भुजबळ गोपाल गाडगे सरचिटणीस प्रभाकर लहाने उपसरचिटणीस नितीन चव्हाण शिवाजी शिवनेचारी संजय उगले राज्य संघटक महेश हिवराळे आर आर ठाकूर राज्य सचिव आनंद जगताप रघुनाथ लाड प्रकाश निकम कोषाध्यक्ष गजानन अघम मुख्य कार्यालय प्रतिनिधी पारेश्वन विक्रम चव्हाण दत्तू भोईर किरण कन्हाळे प्रकाश वाघ तांत्रिक टाईम्स संपादक सुनील सोनावणे उपसंपादक विवेक बोरकर प्रसिद्धी प्रमुख अनिल सरोदे विकी कावळे यांच्यासह शेकडो तांत्रिक कामगार या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे या आंदोलनाप्रसंगी कामगारांनी ऊर्जा मंत्र्यांना धारेवर धरत ऊर्जा होश मिळावो होश मे आके बात करो अशा घोषणा देत कामगारांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्न जोपर्यंत मान्य केले जाणार नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार असल्याचा इशारा कामगार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय तर कामगारांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्नांसंदर्भात उपसरचिटणीस शिवाजी शिवनेचारी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यानं गेल्या तीन दिवसापासून बेमदूर धान्य आंदोलन सुरू आहे प्रशासनाने गेल्या दोन वर्षापासून सातत्याने वेळोवेळे लेखी मिनिट्स देऊनसुद्धा त्या प्रश्नांची सोडवणूक केलेली नाही किंवा अंमलबजावणी केलेली नाही त्यामुळं तांत्रिक कामगार युनियन पन्नाससे पण सातच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये जे तांत्रिक कामगारांची स्वतंत्र वेतन श्रेणी आहे या तांत्रिक कामगारांना दोन हजार पाच साली त्यांच्या बेसिकमध्ये दोन इन्क्रीमेंट दिले परंतु या दोन इन्क्मेंटचा समावेश स्वतंत्र वेतन श्रेणीमध्ये करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी युनियनच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करूनसुद्धा ते अजून मंजूर झालेलं नाही आहे यामध्ये प्रशासनावर एक रुपयाचा सुद्धा आर्थिक भार येणार नाही असा असताना सुद्धा प्रशासन स्वतंत्र वेतन श्रेणी देण्यासाठी टाळाटाळ करत आहे त्याचप्रमाणे संघटनेचा दुसरा मुद्दा आहे मेडिक्लेमच्या बाबतीमध्ये कर्मचाऱ्याच्याकडनं दर महिन्याला बाराशे अडतीस रुपये घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये दहा लाखाचा मेडिक्लेम आहे इन्शुरन्स आहे परंतु ज्या वेळेला रिएम्बेसमेंटमध्ये किंवा कॅशलेसमध्ये उपचार घेतल्यानंतर जवळपास वीस ते पंचवीस टक्के कपात केली जाते कपात न होता शंभर टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना मंजूर झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका संघटनेची आहे त्याचप्रमाणे अनेक मेडिक्लेमचे क्लेम या मेडि असिस्ट या कंपनीकडं पेंडिंग आहेत नक्की ती लवकरात लवकर निकाली काढण्यात यावेत अशी सुद्धा भूमिका संघटनेने मांडलेली आहे त्यानंतर एक चार दोन हजार एकोणीस नंतरची जी महाराष्ट्रामध्ये जवळपास पाचशे उपकेंद्र नवीन निर्मि निर्माण झाली या सर्व उपकेंद्रांना एम पी आर मंजूर व्हावा जे आज कॉन्ट्रॅक्टरमार्फत चालवलं आहे त्या ठिकाणी मेंटेनन्स व्यवस्थित होत नसल्यामुळं अनेक सबस्टेशन डबघायला आलेली आहेत हे असं न होता त्या ठिकाणी डिपार्टमेंटल एम पी आर मंजूर व्हावा त्या मंजूर होण्यामुळं जवळपास दोन हजार लोकांना यामध्ये रोजगार मिळणार आहे आणि प्रमोशनची जवळपास पाचशे पदे निर्माण होणार आहेत या लवकरात लवकर एम पी आर मंजूर व्हावा अशा पद्धतीची भूमिका सातत्याने संघटनेने मांडून सुद्धा वारंवार खोटी आश्वासन प्रशासन देऊन ती मागणी पूर्ण केलेली आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा याच्या आंदोलनामध्ये हा हे मुद्दा घेतलेला आहे त्याचप्रमाणे कंपनीकरणा अगोदर ज्यावेळी वीज मंडळ होतं ते वीज मंडळ कंपनीकरण होत असताना तात्कालीन सचिव संजयजी भाटिया साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की महावितरणमधल्या यंत्रचालकांचं कुठलाही एक रुपयाचं नुकसान होऊ देणं दिलं जाणार नाही परंतु कंपनीकरणानंतर ना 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 समान एकाच दिवशी या वीज मंडळात जॉईन झालेल्या यंत्रचालकामध्ये आणि पारेषणमध्ये असणाऱ्या यंत्रचालकामध्ये जवळपास पंचवीस हजार रुपयाचा दर महिन्याचा वेतनामध्ये तफावत आहे ही तफावत कुठंतरी दूर व्हावी आणि या यंत्रचालकांना कुठंतरी न्याय मिळावा यासाठी संघटनेने वारंवार पाठपुरावा करूनही काही मुद्दा अजूनही प्रशासनाने मार्गी लावलेला नाही जे, सा, आहे त्याचप्रमाणे ज्या गेल्या दोन हजार तेरापासून या महावितरण कंपनीच्या तिन्ही कंपन्यांमध्ये डायरेक्ट सरळ सेवा भरतींमध्ये कंत्राटी कालावधीमध्ये सहायकांचा कंत्राटी कालावधी तीन वर्षाचा आहे तर या कंत्राटी कालावधी त्यांच्या उच्च वेतन श्रेणीसाठी तो ग्रहित धरण्यात यावा अशा प्रकारची भूमिका संघटनेने मांडलेली आहे महाराष्ट्र शासनाच्या इतर आस्थापनामध्ये या सहाय्यकांचा कालावधी उच्च वेतन श्रेणीसाठी ग्राह्य धरला जातो परंतु या कंपन्यामध्येच तो धरला जात नाही तो सहाय्यकांचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी ग्राह्य धरण्यात यावा अशी भूमिका संघटनेने वारंवार मांडलेली आहे परंतु ही, ही मागणी राज्य शासनाच्याच पातळीवर ऊर्जा विभाग विभागाकडनं पुढं पाठवलेली आहे पण ती अजून मंजूर झालेली नाही आहे ती सुद्धा लवकरात लवकर, लवकर मंजूर व्हावी अशी भूमिका संघटनेची आहे त्याचप्रमाणे ग्रामीण भागामधली जी उपकेंद्र आहेत या सर्व उपकेंद्रांना रात्रपालीमध्ये एक सुरक्षा रक्षक देण्यात यावा अशी भूमिका संघटनेने वारंवार मांडलेली आहे अनेक उपकेंद्र असतील किंवा शाखा कार्यालय असतील या ठिकाणी कर्मचाऱ्यांवर हल्ले होत आहेत या कर्मचाऱ्यांवर हल्ले थांबवण्यासाठी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक देण्यात यावा अशा प्रकारची भूमिका ही संघटनेने मांडलेली आहे ती सुद्धा लवकरात लवकर मंजूर करावी त्याचप्रमाणे जो तिसरा जीव सर्व्हिसच्या अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो तिसरा जीव मंजूर केला जातो तो विनाआट मंजूर करावा अशा प्रकारची भूमिका संघटनेने घेतल्याच्या नंतर ज्याला होल्डिंग कंपनीमध्ये हा निर्णय झालेला नाही फक्त जनरेशनमध्ये याचं परिपत्रक निघालं परंतु पारेशाने नि वितरणमध्ये याचं परिपत्रक निघालेलं नाही आहे लवकरात लवकर हे परिपत्रक काढण्यात यावं जेणेकरून जे कर्मचाऱ्यांचं नुकसान होत आहे ते नुकसान थांबेल त्यासाठी लवकरात लवकर विनाआट जीव मंजूर करण्याचं परिपत्रक काढावं अशा प्रकारची भूमिका संघटनेने आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा घेतलेली आहे या जर या प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घेतली नाही याहीपेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा आम्ही संघटनेच्या वतीनं देतो आणि थांबतो नगर न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा